कागद नको त्या बँकेचा एक कसला 3 वर्ष झाला, आज चौथं वर्ष चालू झाले, 4 वर्ष, चौथं वर्ष चालू झाले मार्च पासून.
101 ते 11 पहिला मजला.
इथे 12 नाही 12, 12.
नाही, इथं एकशे तुम्ही हेच लिहिलं ना एक.
फ्लोअर 1 ते 12. तुम्ही सांगायचं पहिले DDR साहेबांना सांगा म्हणून.
कागद नको त्या बँकेचा एक कसला 3 वर्ष झाला, आज चौथं वर्ष चालू झाले, पगार नाही म्हणून काय करायचं बघा की.
ह्याची मान्यता रद्द झाली ना बँकेची.
रद्द झाली.
हा सर, पुन्हा एकदा वसुलीची मोहीम चालू झालेली आहे. आज प्रियदर्शिनी बँक आणि इतर आस्थापना सील केलेल्या आहेत. काय सांगाल सर?
होय, निश्चितच कालपासून आपण महापालिकेचे जे व्यापारी संकुल आहे त्यामध्ये गाळेधारकांकडे जो टॅक्स प्रलंबित आहे त्या अनुषंगाने विशेष वसुली मोहीम आपण राबविण्यात येत आहे. काल जवळपास <clears throat> पहिल्या दिवशीच 15 गाळेधारकांवर कारवाई करण्यात आली होती आणि त्यामध्ये 18 लाख रुपयांचा जवळपास टॅक्ससुद्धा कलेक्शन झालेला आहे आणि काही गाळेधारक गाळे जे सील केले होते त्यांचे गाळेधारकसुद्धा आजच्या स्थितीमध्ये टॅक्स भरत आहेत. त्याच अनुषंगाने आज मोहिमेच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही पुन्हा नव्याने जे सर्वाधिक थकबाकीदार आहेत त्यांच्यापैकी 15 थकबाकीदारांची निवड करून त्यांच्यावर आज कारवाई प्रस्तावित करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सकाळपासून आत्तापर्यंत जवळपास एक 4 गाळे जे आहेत ते सील करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या रकमा, थकबाकीची रकमा आहे त्या मोठ्या प्रमाणात पेंडिंग असल्याचं निदर्शनास येत आहे. तरी यामध्ये गंजगोलाई व्यापारी संकुलातील तसेच इतर गांधी चौकातील जे व्यापारी संकुल आहेत त्या ठिकाणचे जे गाळे आहेत त्यांना आपण थकबाकीपोटी सील करण्यात आलेलं आहे आणि यांच्याकडे 4 लाख, 3 लाख, 3,70,000 अशा मोठ्या प्रमाणात थकबाकीच्या रकमा पेंडिंग असल्याचं निदर्शनास येत आहे. तरी याद्वारे मी शहरातील सर्व महापालिका संकुलातील सर्व गाळेधारकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपल्याकडे जे काही थकबाकी आहे ते त्वरित भरून महापालिकेस सहकार्य करावे.